श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, Bhaktit shakti या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. भक्तो, बऱ्याचदा आपल्याला जाणवते की आपल्याला बरीचशी लोक त्रास देतात. आपण ज्या ठिकाणी नोकरी करतो तिथे देखील आपल्या चांगुलपणाचा फायदा घेऊन सुद्धा लोक आपल्याला त्रास देतात. त्याचबरोबर आपले नातेवाईक आणि आपल्यावर जळणारे इतर लोक देखील आपल्याला त्रास देतात. तर अशा प्रसंगी काय करावे? बऱ्याचदा बऱ्याच साधकांच्या बाबतीत हा अनुभव येतो की आपल्याला एकापेक्षा जास्त व्यक्ती त्रास देतात. आपण जिथे नोकरी करत असतो तिथे देखील आपण त्रास सहन करतो. त्यानंतर आपल्या नात्यातील नातेवाईक देखील आपल्याला त्रास देतात. मग अशा वेळेला अशा त्रास देणाऱ्या व्यक्तींना आपण काही बोलू शकत नाही आणि जर बोललो तर उलट आपल्याला अजून त्रास वाढतो. मग अशा प्रसंगी आपण काय करावे? बघतो, साधनेच्या क्षेत्रात जास्तीत जास्त साधकांनी उतरावे आणि साधना करून आपल्या आयुष्याचा प्रत्येक मार्ग मोकळा करावा, प्रत्येक कामात यश मिळवावे म्हणून मी मार्गदर्शन करण्यासाठी हा यूट्यूबचा चॅनल चालू केलेला आहे. आणि एक वर्षापासून मी सातत्याने हाच प्रयत्न करत आहे की जास्तीत जास्त साधकांनी साधनेच्या मार्गामध्ये उतरावे. आणि अशातच एखादी व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल तर त्या प्रसंगी काय करावे? तर बघा बघतो, अशा बऱ्याच घटना मी माझ्या आजूबाजूला देखील बघितलेल्या आहेत की जिथे आपली काही चूक नसताना केवळ एखादं निमित्त का असेना किंवा आपण एखाद्या व्यक्तीची नऊ कामे जर व्यवस्थित केली आणि दहावे काम जर आपण त्याला करण्यास मनाई केली, त्यांना नकार दिला, तर ते लोक आपल्यावर रागवतात. तर बघतो, मी तुम्हाला आता एक छोटंसं उदाहरण देतो. आपण बऱ्याचदा ज्या ठिकाणी नोकरी करतो तिथे आपण इतरांची मदत करतो. आपल्या शेजारी राहणारे जे असतात त्यांची आपण मदत करतो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही पती पत्नी जर दोघेही नोकरी करत असाल तर अशा वेळेला अनेकांच्या समारंभात, अनेकांच्या प्रोग्राममध्ये आपल्याला जाणे शक्य नसते, कारण नोकरी करणे देखील यावेळेस अत्यंत महत्त्वाचे आहे. जर नोकरी असेल तर तो व्यक्ती आपण प्रगती करू शकतो. पण आपण जर एखाद्याची काही कामं केली आणि जर एखाद्या वेळेला आपल्याला ते काम करण्यास वेळ नसेल आणि आपण जर त्याला वेळ दिला नाही तर अशा वेळेला ती व्यक्ती आपल्यावर खूप रागावते आणि अशा रागातूनच मग ती व्यक्ती आपला तिरस्कार करू लागते. बऱ्याच साधकांच्या बाबतीत हे झालेले आहे आणि मी स्वतःहून हे अनुभवलेले आहे. बघतो, जे साधक अशा प्रसंगांना अगोदरच सामोरे गेलेले आहेत त्यांचे बरेच मेल मला दररोज येत असतात. त्यामुळे त्यांना मार्गदर्शन करण्याचा हा छोटासा प्रयत्न मी या व्हिडिओतून करत आहे. नीट लक्ष देऊन ऐका, जेणेकरून तुम्हाला यातील एक एक गोष्ट अगदी बारकाईने समजून येईल. तर पहा बघतो, ज्या प्रकारे आपण एखाद्या मंत्राचे उच्चारण करतो आणि त्या मंत्राला आपण सिद्ध करतो आणि आपण आपल्या दैनंदिन जीवनातली बरीचशी कामे पूर्ण करण्यासाठी जसा एखाद्या मंत्राचा वापर करतो, त्याचप्रमाणे जर एखादी व्यक्ती तुमचा तिरस्कार करत असेल किंवा विनाकारण तुमच्यावर राग धरून असेल तर ती व्यक्ती दिवस रात्र ज्या पद्धतीने तुमच्याबद्दल नकारात्मक विचार करत असते किंवा सतत तुमच्याबद्दल वाईट चिंतत असते, त्या गोष्टींचा सुद्धा तुमच्या दैनंदिन जीवनावर आणि तुमच्या प्रगतीवर परिणाम होतो.
कारण एखाद्याचे चिंतन सतत केले असता आणि एखाद्याबद्दल सतत वाईट विचार केला असता देखील त्या व्यक्तीच्या मानसिकतेवर आणि त्या व्यक्तीच्या प्रगतीवर तसेच त्या व्यक्तीच्या कुटुंबातील सर्व सदस्यांवर याचा परिणाम होत असतो. आणि अशा वेळेला त्या व्यक्तीचे काही चुकत जरी नसले तरी नाहक त्याला त्रास सहन करावा लागतो. आपल्याला ज्या वेळेला अशा व्यक्ती त्रास देतात, आपले नातेवाईक ज्या वेळेला त्रास देतात, त्यावेळेला आपण कोणतीही गोष्ट जास्त मनावर न घेता ज्या वेळेला बघतो असा त्रास आपल्याला भोगायला येतो, ज्या ज्या वेळेला आपल्याला नोकरीच्या ठिकाणी किंवा आपल्या शेजारी किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये असा त्रास आपल्याला भोगायला लागतो, त्या त्या वेळेला आपण घाबरून न जाता आपल्या कुळदेवतेला आणि आपल्या गुरूंना शरण जावे आणि जितका शक्य होईल तितका जास्तीत जास्त आपण मंत्र जप करावा. जर तुम्हाला गुरु असतील तर तुम्ही तुमच्या गुरूंकडून गुरुमंत्र घ्या आणि जर तुमच्याकडे गुरु नसतील, कारण बघतो गुरु कसा शोधावा हे देखील खूप कठीण काम आहे. गुरुला वयाचे बंधन नसते. जो निष्काम मनाने तुम्हाला मार्गदर्शन करतो त्यांनाच आपण गुरु समजावे. कारण गुरूंनी दिलेला मंत्र जपला असता तो मंत्र आणि त्याची शक्ती गुरुकडे जाऊन त्यांच्या कुंडलिनी शक्तीतून ती शक्ती पुन्हा तुमच्याकडे येत असते आणि त्याचा परिणाम हा त्वरित होत असतो. ज्या प्रकारे चांगल्या शक्तींचा प्रभाव आपल्या आयुष्यावर पडत असतो, त्याचप्रमाणे नकारात्मक शक्तींचा प्रभाव देखील आपल्या आयुष्यावर पडत असतो. बघतो ज्या ज्या वेळेला एखादी व्यक्ती किंवा खूप व्यक्ती आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात, आपल्याबद्दल वाईट सतत चिंतत असतात, त्या त्या वेळेला त्या व्यक्तींची सर्व व्यक्तींची नकारात्मक शक्ती एकत्र येऊन आपल्यावर आक्रमण करते आणि अशा वेळेला आपल्या प्रत्येक कामात अडचणी निर्माण होतात. आपले कोणतेही काम पूर्ण होत नाही किंवा विनाकारण आपल्या घरामध्ये भांडण चालू होतात. आणि अशातच बघतो आपल्या मुलांसोबत सुद्धा आपले भांडण चालू होते. आपल्याला विविध प्रसंगांना तोंड द्यावे लागते आणि प्रगती होण्याऐवजी आपली अधोगती होते. तर अशा वेळेला बघतो आपण घाबरून न जाता आपण जर कुलस्वामिनींना शरण आपण गेला तर त्यावेळेला तुम्हाला बरोबर तुमचे कुलस्वामी किंवा तुमचे गुरु तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला मार्गदर्शन दाखवतील की या अशा अशा व्यक्तींमुळे तुम्हाला ह्या अडचणींचा साथ करायला लागत आहे. आणि त्यावेळेला तुम्ही जेवढा जास्त तुम्ही जितक्या दृढ अंतःकरणाने तुमच्या गुरूंना शरण जाल, तुमच्या कुळदेवतेला शरण जाल, तितक्या लवकरात लवकर तुम्ही ह्या त्रास देणाऱ्या व्यक्तींपासून तुम्ही बाहेर पडाल. बघतो आता तुम्हाला अशीच एक मी घटना सांगण्यास जातोय, नीट लक्ष देऊन ऐका. एका ठिकाणी एक कुटुंब राहायला आले होते आणि ते कुटुंब म्हणजे त्या कुटुंबातील जी मुख्य व्यक्ती होती ती त्या कुटुंबाचे पालनपोषण करणारा जो व्यक्ती होता तो सरकारी नोकरीमध्ये होता आणि त्याची पत्नी ही सुद्धा तितकीच मनमिळावू आणि प्रेमळ स्वभावाची होती. त्या कुटुंबामध्ये दोन लहान मुलं होती आणि त्या माणसाचा स्वभाव असा होता की त्याच्याजवळ जरी कोणी आले तरी तो लगेच मदतीला नेहमी तत्परतेने मदत करत असे. तो मदतीला कधी नकार देतच नव्हता. त्या गृहस्थाची पत्नी देखील त्याच्यासारखीच होती. ती सदैव प्रेमाने तिच्या शेजाऱ्यांशी बोलत होती. पण त्यांचं दोघांचं हे असं वागणं आणि त्यांच्या चांगुलपणाचा त्यांच्या शेजारी राहणाऱ्याला प्रत्येकाला राग येत होता.
त्यांची दैनंदिन जीवनातील होणारी प्रगती ही त्यांना पाहवत नव्हती, कारण त्यांना कुठल्याच अडचणींना तोंड द्यावे लागत नव्हते. त्या गृहस्थाची सरकारी नोकरी होती आणि त्याची पत्नी मनमिळाऊ आणि प्रेमाने वागत असल्यामुळे सगळी लोकं त्यांच्याशी चांगली बोलत होती. पण हेच त्यांचे चांगले हे त्यांच्या शेजारी राहणाऱ्यांना पाहवत नव्हते. त्यामुळे एके दिवशी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका दाम्पत्याने त्यांच्यावर करणी केली आणि त्या करणीच्या परिणामाने त्या गृहस्थांची पत्नी आजारी पडली. त्या आजारपणाला तोंड देता देता दोन वर्षातच त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाला. पुढे काही वर्षांनी त्या गृहस्थांचा देखील मृत्यू झाला आणि जे राहते घर होते त्या घराला कंटाळून ती दोन मुलं देखील सोडून गेली. त्या दोन मुलांचा कुठे काय व कसे आहेत त्याचा अजूनही कोणाला काही पत्ता लागला नाही. बघतो, ही सत्य घटना होती जी मी तुम्हाला सांगितली. अशा अनेक घटना आहेत ज्या आपल्या आजूबाजूला नेहमी घडत असतात. बघतो, ही घटना सांगून मला तुम्हाला एवढेच सांगावेसे वाटते की आपण आपल्या गुरूंना, आपल्या कुळदेवतेला कधीही विसरून जाऊ नये. आपल्या आयुष्यात, आपल्या दैनंदिन जीवनात ज्या ज्या वेळेला अशा त्रास देणाऱ्या व्यक्ती आपल्याला भेटत असतील त्या त्या वेळेला आपण खचून जाऊ नका, कारण तुम्ही जर खचून गेलात तर या नकारात्मक शक्त्या जास्त प्रभावाने तुमच्या घरातील सर्व सदस्यांवर आणि तुमच्यावर आक्रमण करतील आणि अशा वेळेला तुमच्या वाईटावर जे लोक आहेत, तुमच्या विरोधात जे लोक आहेत त्या लोकांना त्यांचा परिणाम पाहायला मिळेल. म्हणून ज्या वेळेला आपल्याला व्यक्ती त्रास देत असतील त्या प्रसंगी घाबरून न जाता तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त देवाचा जप करायचा आहे. जर तुम्हाला गुरु नसतील, तुम्हाला मार्गदर्शन दाखवणारे कोणी नसेल तर अशा वेळेला एक उपाय आहे जो मी तुम्हाला आता सांगत आहे. काय करायचं आहे की सोमवारच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी महादेवांच्या मंदिरात तुम्ही जायचं आहे. त्याच्यानंतर एक सफेद कागद तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या सफेद कागदावर म्हणजे पांढऱ्या कोऱ्या कागदावर तुम्हाला लाल शाईने जो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे तो मंत्र तुम्ही त्या लाल शाईने त्या कोऱ्या कागदावर लिहायचा आहे आणि तो कागद तुम्ही महादेवांना अर्पण करा. पुढे महादेवांना तुम्ही अशी विनवणी करा की हे महादेवा, मी आजपासून या मंत्राचा जप करण्याचा प्रारंभ करत आहे, तर कृपा करून हा जप म्हणण्यासाठी तुम्ही मला परवानगी द्यावी आणि या मंत्राला तुम्ही स्वतः सिद्ध करून मला द्यावी, एवढी मी तुम्हाला विनंती करतोय. बघतो, अतिशय निष्काम भावनेने आपण महादेवांना शरण जावे. तुमच्या आसपास महादेवांचे मंदिर नसेल आणि जर दुर्गादेवीचे मंदिर असेल तर दुर्गादेवीच्या मंदिरात जाऊन मी आता जी क्रिया सांगितली आहे ती तुम्ही केली तरी चालेल आणि ते केल्यानंतर तो मंत्र त्या कागदात लाल शाईने लिहून अर्पण केल्यानंतर तुम्ही त्या दिवसापासूनच मंत्राचा जप करायला सुरुवात करू शकता. बघतो, हा मंत्रांचा संकल्प विधी होता जो मी तुम्हाला सांगितला. तो मी यासाठी सांगितला की कारण ज्या वेळेला आपल्याला विनाकारण लोक त्रास देतात त्यावेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये खचून न जाता तुम्ही जास्तीत जास्त मंत्र जप करावा. कारण मंत्र ही एक अशी गोष्ट आहे की तुम्ही ज्या वेळेला मंत्र जप कराल आणि जेव्हापासून तुम्ही मंत्र जप करायला सुरुवात कराल त्याच वेळेपासून तुमच्या कुंडलीमध्ये एखाद्या ग्रहांची जागा जरी वाईट असेल किंवा एखादा ग्रह वाईट अशुभ स्थानी जर असेल तरी तो ग्रह ॲटोमॅटिकली त्याचे स्थान बदलून तुम्हाला ज्या दिशेला शुभफळ द्यायचे आहे त्या दिशेला त्याची वाटचाल सुरू होईल आणि कुंडलीतील ग्रहांची अशुभ ठिकाणातून शुभ ठिकाणी वाटचाल करण्याचे काम देखील हे मंत्र करतात. म्हणून बघतो मी तुम्हाला इथे सांगतो की अशा प्रसंगांमध्ये तुम्ही खचून न जाता तुम्ही जास्तीत जास्त प्रकारे जास्तीत जास्त वेळ तुम्ही कुळदेवतेचा किंवा तुमच्या गुरूंनी सांगितलेला मंत्र करावा. तुम्ही दिवसातून अर्धा तास तरी तुमच्या कुळस्वामीचा मंत्र म्हणा. अर्धा तास जरी तुम्ही रोज मंत्र म्हणलात तरी तुम्हाला त्याचा प्रभाव लगेचच जाणवू लागेल आणि तुमच्या घरातील सगळ्या नकारात्मक शक्ती बाहेर निघून जाऊन ज्या व्यक्तींनी तुमच्याकडे करणीबाधा केलेली असेल किंवा ज्या व्यक्ती तुम्हाला त्रास देत असतील, तुमच्यावर जळत असतील, त्या व्यक्तींनाच तो उलटा त्रास व्हायला सुरुवात होईल आणि तुम्हाला त्याचा परिणाम स्वतःच्या डोळ्यांनी तुम्हाला बघायला मिळेल. तर बघतो अशा प्रकारे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला आहे की एखादी व्यक्ती जर आपल्याला त्रास देत असेल तर त्या प्रसंगी तुम्ही काय करावे. जर तुम्हाला ही माहिती समजली असेल, ही माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर बघतो या माहितीला आपल्या सर्व प्रियजनांसोबत अवश्य शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण पोस्ट करिता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. तुम्हाला जर काही अडचण असतील तर तुम्ही मला कमेंट्स करून देखील विचारू शकता. मी शक्य असेल तितक्या शंकांचे निरसन करण्याचा अवश्य प्रयत्न करीन. बघतो मी असेच महत्त्वाचे व्हिडिओ वेळोवेळी घेऊन येत असतो, त्यामुळे बघतो तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.